नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परब अर्धापूरच्या ब- बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो आणि खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो बैल बाजार भरलेला आहे. तुम्हाला ॲड्रेस सांगतो, तालुका अर्धापूर आणि जिल्हा नांदेड. मित्रांनो अर्धापूरमध्ये खूप मोठा अ, प- बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर. का तुम्ही जोडी काही तर का नाव काय तुमचं?
धर्मया नागनाथ स्वामी.
गाव कोणतं आहे?
नांदुसा.
तर काय सांगली या जोडीची किंमत?
पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि अं, किती दातामध्ये आहे?
सहा.
सहा सहा दातामध्ये आहे का? कामाला चाललेले आहेत ना? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
मोबाईल.
हा, सांगा.
सत्तर अडतीस बहात्तर तीस त्रेचाळीस.
सत्तर अडतीस बहात्तर. ठीक आहे मित्रांनो, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगला आहे, संपूर्ण कामाला चाललेलं आहे ना का? तर याची काय सांगितलं तुमचं आहे का?
यायचे पन्नास सांगितले.
पन्नास हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
आता आलेला आहे.
चालेल आहे कामाला? तर मित्रांनो कामाला चाललेलं आहे. तुमचं तेच फोन नंबर आहे का?
हो, तेच आहे.
तर त्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण दिलेला आहे. तुमची जोडी आहे का? नाव काय बाबा तुमचं?
बाबूराव कदम.
गाव कोणतं आहे?
कोंडा.
तर काय सांगाल जोडीची किंमत?
एकवीस.
एक लाख एकवीस हजार किंम- अं, किंमत सांगायला मित्रांनो.
अवजात.
अवदातामध्ये आहेत, कामाला चाललेले आहेत ना?
काढायला लावून देऊ.
कामाला चाललेले आहेत मित्रांनो.
एका रुपया देऊ, एका रुपया.
एका रुपया देऊत म्हणाल तर.
लावून पैसे कुठं?
लाल कंधारमध्ये येतात ना? लाल कंधारमध्ये येतात मित्रांनो.
हॅलो.
पाहू शकता तुम्ही, पाठीमागून पण पाहू शकता मित्रांनो. खूप चांगली जोडी आहे, अर्धापूरच्या बाजारामध्ये आलेली आहे मित्रांनो.
मिस्त्री आहे ना?
तर मित्रांनो या जोडी खूप चांगली आहे.
नंबर सांग, फोन नंबर.
फोन नंबर सांगा की, फोन नंबर सांगा की.
एकोणनव्वद त्र्याऐंशी पंचेचाळीस तेरा एक्क्याण्णव.
तर शेतकरी मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे.
लावून देऊ, लावून.
लावून देणार मित्रांनो. काय तुमचं आहे का?
हा.
नाव काय काका तुमचं?
नाही ना, सांग.
नाव काय भाऊ? गाव कोणतं आहे? तर काय सांगले गोऱ्याची किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार सांगायला. तर किती दातामध्ये आहे? अवदात आहे का? अवदातामध्ये आहे मित्रांनो. पंचवीस हजार किंमत सांगायला. तर फोन नंबर सांग भाऊ तो.
सत्याहत्तर ब्याऐंशी बहात्तर ऐंशी.
कामाला चाललेला आहे ना? लावून नाही का? तर मित्रांनो कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चालू करून दे की आपलं.
तर मित्रांनो पाहू शकता, हे ही पण खूप अर्धापूरमध्ये मोठी दावण असते मित्रांनो. तर दादा ना- नाव काय तुमचं?
शेख इम्रान.
गा- गाव कोणतं आहे?
अर्धापूरचं.
तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्त्याण्णव झिरो दोन सतरा.
तर मित्रांनो पाहू शकता, या नंबर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगले दावण आहे ही. या जोडीची काय किंमत सांगली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. तर लाल कंधारात नाही? कामाला चाललेली आहे आता संपूर्ण? संपूर्ण कामा मित्रांनो चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता. याची काय सांगली? एक लाख आहे?
नाही, जोडी आहे.
जोडी जोडीची काय सांगली आहे?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. तर तर दादा किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होते होते.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. याची काय सांगली?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार एक आहे मित्रांनो. हे जोडीची हा
जोडी पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
याची काय सांगू? पंच्याऐंशी किंमत सांगायची मित्रांनो. कामाला चाललेलं आहे पण. हे गोरं तुमचं आहे का? विकलं का? तर मित्रांनो पाहू शकता, हे खूप चांगली दावण असते दर दर अर्धापूरच्या शुक्रवारच्या बाजारामध्ये. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण दिलेला आहे मित्रांनो तुम्हाला. तर पाठीमागून पाहू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता अर्धापूरच्या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरी पण आलेले आहेत मित्रांनो. तर कोणा कोणा गोरी पाहिजे असेल तर या दावणीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, नाव काय तुझं?
मारुती नवले, मेंढला.
गाव कोणतं आहे? तर तुझा फोन नंबर सांग दादा.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न झिरो दोन तेरा.
तुझ्यापाशी गोरी भेटतात ना?
हो.
तर याची काय किंमत सांगली? एक दिला, केवढं दिलं?
ते दिले हो. ते तेरा हजार आले.
तेरा हजाराला दिलं मित्रांनो. अवधात आहे ना?
हो, एक आहे.
हे हे जोडी आहे का? एक आहे. याची काय सांगली किंमत?
त्याचे बत्तीस म्हणालो.
बत्तीस हजार म्हणाल मित्रांनो अलीकडच्या गोऱ्याची. हे हे जोडी आहे का?
हा, यायचे साठ हजार.
साठ हजार सांगायला मित्रांनो. कामाला चाललेली आहेत नाही?
हो, लावली गाडी वकराला.
किती दातामध्ये आहेत?
हो, दात आहे.
अवधात आहेत मित्रांनो.
हो, त्याचे तीस म्हणालो.
तर पलीकडची काय किंमत सांगली जोडीची? एकला आहे का हे?
हा, एक लाख.
एकला मित्रांनो तीस हजार किंमत सांगायला. तर लाल कंधार आहेत ना संपूर्ण?
हा, लाल कंदा.
संपूर्ण मित्रांनो लाल कंधार गोरे आहेत. याची तीस हजार किंमत सांगायला. तर किती दातामध्ये? अवधात आहे?
हो, दात आहे, दात.
अवधात आहे हे अवधात आहे मित्रांनो.
अवधात आहे ती, हे अवधातच आहे.
याची काय किंमत सांगली?
सत्तावीस म्हणाले.
सत्तावीस हजार म्हणाल तर. तर किंमत दादा कमी जास्त होईल ना?
आली आली तर कमी जास्त होती याची.
हा, कमी जास्त होईल ना.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे गोरे पाहिजे असेल तुम्ही दादाच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली गोरे आहेत मित्रांनो.
बारा महिने भेटतात आपल्या दोघं.
बारा महिने गोरे भेटतात. ते पुन्हा नंबर सांगतो एकदा.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न झिरो दोन तेरा.
तर ठीक आहे मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला गोरे पाहिजे असेल टॉप क्वालिटीचे गोरे भेटतात मित्रांनो. दादा कोणत्या कोणत्या बाजारामध्ये जातो?
वसमत, नायगाव, लोहा, उमरखेड, मुदखेड, अर्धापूर.
हां, तर मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये दादा असतो, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता ही पण जोडी खूप चांगली आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगली जोडी आहे. तुमची आहे का? तर दादा नाव काय तुझं?
भोजराज नागोराव राजेगोरे, शेलगाव.
गाव कोणतं आहे? तर तुझा फोन नंबर सांग एकदा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याण्णव.
तर काय सांगली या जोडीची किंमत?
एक पाच सांगितले.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे? सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही लाल खंदारमध्ये येते ना? लाल खंदारमध्ये येते मित्रांनो. तर कामाला चाललेलं आहे ना संपूर्ण मित्रांनो? संपूर्ण कामाची गॅरंटी द्याल मित्रांनो. पाहू शकता शांत आहात ना?
हो, एकदम शांत. लहान लेकरं.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण लाल खंदार गोरा आलेला आहे मित्रांनो. दादा नाव काय तू?
प्रदीप मारुती घोडे, शेलगाव.
गाव कोणतं आहे? शेलगाव का?
हां, साठ हजार
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत? साठ हजार किंमत सांगायला. तर कामाला चाललेलं आहे का?
नाही नाही अवधात गोर आहे.
कामाला चाललेलं नाही मित्रांनो. अवधात गोरा आहे मित्रांनो. याचा फोन नंबर सांगतो.
पंच्याण्णव एकोणतीस नव्वद अठ्ठावन्न पंच्याण्णव.
हा तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हां
तर कामाला चाललेलं नाही मित्रांनो. शांत आहे ना?
हो, शांत एकदम.
एकदम शांत गोरा आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दा या दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगला गोरा आहे, लाल खंदार आहे.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण गोरी आलेली आहेत. दादा नाव काय तो?
ज्ञानेश्वर नवले.
गाव कोणता आहे?
मेनला.
तर काय किंमत सांगली आहे गोऱ्याची?
याचे ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगायला. तर कामाला चाललेलं आहे ना?
आम्हाला उमाट्या.
कामाला चाललेलं आहे मित्रांनो. एकदा फोन नंबर सांगतो हा.
घ्या सत्याहत्तर ब्याऐंशी बहात्तर ऐंशी.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो
होईल थोडीफार कमी राहील.
थोडी थोडी कमी रमी होईल मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी आहे, तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली गोरी आहेत. तर मित्रांनो पाहू शकता अं, एकला गोरा आहे. हे- याची काय किंमत सांगली?
पन्नास.
पन्नास हजार किंमत सांगाल का? तर नाव काय?
प्रशांत मारुती वानखेडे.
तर अं, गाव कोणतं आहे?
मेंढला खुर्द.
मेंढ- मेंढल्याचे आहे का? तर काय म्हणली किंमत याची?
पन्नास.
पन्नास हजार. किती दातामध्ये आहे?
सहा.
सहा दातामध्ये आहे का? कामाला चाललेलं आहे ना संपूर्ण?
हो, उमड आहे, उमड आहे.
तर मित्रांनो कोणाला एक गोरं पाहिजे असलं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ए काशिफ तू ले ले व्हिडिओ. नको रे भाई.
तर पाहू शकता मित्रांनो अर्धापूरच्या ब- बाजारामध्ये खूप चांगले गोरे पण आलेले आहेत. तर तुमची आहे का जोडी?
इधर इधर आओ भाई.
एक मिनिट थांब ना, रुकू ना रुकू ना रुकू ना रुकू ना. तर मित्रांनो पाहू शकता गोरे पण खूप चांगले आलेले आहेत. तुमचे आहे का?
नहीं माने.
तुमचे आहे का? तर नाव काय?
ओमकार वानखेडे.
गाव कोणतं आहे?
मेंढला.
तर एकदा फोन नंबर सांगतो हा.
एक्क्याण्णव बारा बत्तीस झिरो सात अठ्ठावन्न.
हे तिन्ही पण गोरे तुझे आहेत का?
हो.
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
याचे तीस हजार सांगले.
तीस हजार सांगायला. किती वर्षाचा आहे?
हे दीड वर्ष.
दीड वर्षाचा आहे का? त्याची काय किंमत सांगली?
त्याचे वीस.
त्याची वीस हजार. याची याची
तीस आहे.
याचे पंधरा.
या फोन नंबर सांगतो हा.
एक्क्याण्णव बारा बत्तीस झिरो सात अठ्ठावन्न.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर या भाऊच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. खूप चांगले गोरे आहेत. तर मित्रांनो पाहू शकता.
घेर करून तू
तुमचं आहे का?
हो.
काय सांगली किंमत याची?
याचे पन्नास.
पन्नास हजार सांगायला. देवणीमध्ये येते का हे?
हो, देवणी.
देवणीमध्ये येते मित्रांनो पाहू शकता गोरं. पन्नास हजार किंमत सांगायला. तर तर किती दातामध्ये आहे?
चार दात.
चार दातामध्ये. कामाला चाललेलं आहे का?
हो, गाडी वखरा लावलेली.
गाडी वखरा लावलेली म्हणाल मित्रांनो. तर याचा फोन नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एकाहत्तर झिरो तीन झिरो पाच.
तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. देवणी आहे.
वो शाव गोऱ्या.
मित्रांनो पाहू शकता खूप चांगले अर्धापूरच्या बैल बाजारामध्ये गोरे पण आलेले आहेत मित्रांनो. तुमचं आहे का बाबा जोडी? तुमची आहे का? काय चांगली किंमत याची? किंमत काय सांगली किंमत? एक लाख पंधरा हजार किंमत म्हणाली. किती दातामध्ये आहे? तर पाहू शकता मित्रांनो एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला. तर
इनके बोल बाकी.
तर मित्रांनो पाहू शकता या साईडला पण अं, खूप चांगले बैल आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न कर- करणार मित्रांनो. तुमचे आहे का? काय सांगली किंमत याची? बावीस हजार मिळेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.